नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात स्टार माय मराठी न्यूज. आपली बोली, आपली भाषा.
महाराष्ट्र राज्याची मुलुख मैदानी तोफ आणि सांगोला तालुक्याचा बुलंद आवाज आपल्या सर्वांचे लाडक्याने लोकप्रिय नेते आदरणीय आमदार शाहाजी बापू पाटील यांच्या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्याला विजय करण्याचं आव्हान महाराष्ट्र राज्याचा भिमशक्ती संघटनेचा अध्यक्ष नात्यानं करण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. उपस्थित मंचावर सर्वच महायुतीचे ज्येष्ठ नेते मंडळी, या सभेच्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच विधानसभा कार्यक्षेत्रातील सर्व नेते मंडळी, मतदार बंधू आणि भगिनींनो, मित्र, सांगोला तालुक्याच्या विकासाच्या परिवर्तनाला सुरुवात एकोणीसशे नव्वद सालामध्ये झाली. या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, या तालुक्यातल्या जनतेला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, या तालुक्याच्या बेरोजगार लोकांच्या बेरोजगारीचा प्रश्न कायमस्वरूपी मिटला पाहिजे. ही भूमिका शहाजी बापूंनी एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णव सालामध्ये घेऊन संपूर्ण तालुक्यामध्ये चळवळ गतिमान केली आणि या तालुक्यात एकोणीसशे पंच्याण्णवला शहाजी बापू आमदार झाले. दिलेला जनतेला पिण्याचा पाण्याचा प्रश्न म्हणून होता म्हणून मित्रांनो सत्याऐंशी कोटी सतरा लाख रुपयाची आशिया खंडातील सगळ्यात मोठी महत्वाकांक्षी योजना शिरभावी नळ पाणी पुरवठा योजना बापूंनी मंजूर करून आणली. त्याचबरोबर शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून योजना मंजूर करून आज ती योजना चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. टेंभूचं पाणी असेल, म्हैसाळचं पाणी असेल, निरा उजवा कालव्याचं पाणी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेच्या माध्यमातून आपल्या लाभ क्षेत्रामध्ये पाणी मंजूर करून या तालुक्यातला एक इंच जमीन शिल्लक राहणार नाही अशा प्रकारची व्यवस्था शहाजी बापूंनी निर्माण करून तुमचा माझा प्रश्न निकाली काढलेला आहे. त्याचबरोबर तालुक्यातल्या शासकीय कार्यालयाचा बापूंनी सर्वे केला. ब्रिटिशकालीन असणारं रेस्ट हाऊस होतं, ब्रिटिशकालीन असणारं तहसील कचेरी होतं, सगळीच कार्यालय एका छताखाली आली पाहिजे म्हणून ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे शहाजी बापूंनी तीन मजली इमारत प्रशस्त अशा प्रकारची सगळी नवीन प्रशासकीय इमारत मंजूर करून या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याचे शेतमजूर असतील सर्व लाभार्थ्यांना तिथे एका छताखाली घेऊन त्यांचे प्रश्न मार्गी लावून त्यांना जाता येईल अशा प्रकारची व्यवस्था केली. या तालुक्यातल्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न म्हणून मित्रांनो शहाजी बापूंनी ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मंजूर करून घेतला आणि पन्नास खाटाचा अद्ययावत अशा प्रकारचं हॉस्पिटल तुमच्या माझ्या सगळ्यांच्या सेवेत निर्माण केलं. त्याच्या पुढे गेल्यानंतर या तालुक्यातल्या तमाम मुस्लिम बांधव ईदगाह मैदानामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण चिलर होते. त्या ईदगाह मैदानाचं सुशोभीकरण करण्यासाठी बापूने चार ते सात कोटीचा निधी आणून महाराष्ट्र राज्यामध्ये नाही अशा प्रकारचं ईदगाह मैदान बापूंच्या मार्गदर्शनाखाली निर्माण केलं. मित्रांनो, ही केलेली नेत्याची काम आहे ती तुम्हाला ठणकावून सांगून मतदाराला मत मागत असताना विकासासाठी मत द्या, ही भूमिका आपली असली पाहिजे. विशेष करून या तालुक्यात तमाम माझ्या दलित समाज बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, अनेक लोक येतील प्रचार सभेतून सांगतील शहाजी बापू जातीवादी आहे. मित्रांनो, एकोणीसशे नव्वद पासून शहाजी बापूचा छोटासा कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत काम करणारा मी कार्यकर्ता आहे. मित्रांनो, ज्या माणसाने फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीला गतिमान करण्यासाठी स्वतःच्या जन्मगावामध्ये स्वतःच्या घरासमोर महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा निर्माण केला आणि तिथून संकल्प करून या विधानसभेच्या कार्यक्षेत्रात फिरायला सुरुवात केली. असा म्हणून जातीवादी असू शकत नाही, आपण त्याला ठणकावून सांगितलं पाहिजे. त्याच्या पुढे गेल्यानंतर सांगोला मध्यवर्ती ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं टेकणं पाऊल अशा प्रकारचं स्मारक शहाजी बापूंच्या संकल्पनेतून या ठिकाणी आपल्याला उभा राहताना दिसत आहे. तुमच्या माझ्या सगळ्यांची गर्वानं छाती भरावी अशा प्रकारचं नेत्याचं काम आहे मित्रांनो. या ठिकाणी आल्यानंतर सहा डिसेंबर असेल, चौदा एप्रिल असेल, या कार्यक्रमासाठी आल्यानंतर चळवळीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याला एक वेगळ्या प्रकारची चेतना निर्माण होईल अशा प्रकारचं काम बापूंचं आहे. पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी असतील, त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं मोठ्या प्रमाणामध्ये स्मारक केलं आणि या तालुक्यामधल्या तमाम दलित समाजाला एक वेगळ्या प्रकारचा न्याय दिला. अनेक विकासाची कामं आहेत की दलितांच्या प्रश्नावर केलेले आहेत. पीएमला बसवलेला आहे, समाज मंदिर बांधलेले आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय केलेले आहे, रस्ते केलेले आहेत, गटार केलेले आहेत. जेवढा निधी दलित विकास फंडाचा आणता येईल अशा प्रकारचा आणून या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलेलं आहे मित्रांनो. आणि आपल्या राहिलेले उर्वरित प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून खंबीरपणाला आपण शहाजी बापूंच्या पाठीशी उभं राहावं. आजच्यापासून मतदान होईपर्यंत न थांबता प्रत्येकाने घर नातेला होतं सगळं चेक करून बापूंना कशी फुली पडेल अशा प्रकारची काळजी आपण सगळेजण घेऊया. या ठिकाणी वेळेवर जास्त बोलत नाही. पुन्हा एकदा आवाहन करतो की येत्या वीस तारखेला मतदान करत असताना शहाजी बापूंच्या धनुष्यबाणासमोर बटन दाबून त्याला विजयी करा अशा प्रकारचे आवाहन करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.